कैलासवासी बंडोपंत बाबूरावजी उमरकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नागपूर यांच्या पुतळ्याच्या अनावरण समारंभासाठी आपण इथे जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या सगळ्यांचेच मार्गदर्शक माननीय गिरीश गांधीजी, या भागातील लाडकं नेतृत्व अनिल बाबू देशमुख, आपल्या सगळ्यांचे जवळचे सहकारी नेते हर्षवर्धनजी देशमुख, माझे संसदेमध्ये अतिशय उत्तम संसदेत काम करणारे असे अमरजी काळे, अभिजितजी वंजारी, माझे बंधू सलीलदादा देशमुख, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी निलिमाताई आणि मयूरदादाचे मनपूर्वक आभार मानते की या घरगुती अशा कार्यक्रमाला त्यांनी आम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलं. खरं तर माझं भाग्य की सत्यपाल महाराजजींचा मला सत्कार करायची आज संधी मिळाली आणि त्यांचं भाषण ऐकताना त्यांनी ज्या पद्धतीने बंडोपंत भाऊंचा उल्लेख केला, अनेक आठवणींचा उजाळा त्यांच्या भाषणात झाला. पण त्याचबरोबर त्यांनी माझे ज्येष्ठ बंधू RR पाटलांचाही उल्लेख केला. कारण आज महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात शून्यातून विश्व उभं केलं आणि जसे बंडोपंत असेच आपल्याला मध्येच सोडून गेले. गिरीश भाऊ, तुम्ही जसं म्हणला की तुम्हाला जसा त्या काळात धक्का बसला, हे दोघंही म्हणजे बंडोपंत भाऊ आणि RR आबा हे दोघंही अचानक आपल्याला सोडून गेले. ध्यानी मनीही नाही, वयही त्यांचं नाही. आबा 50शीत होते, बंडोपंत भाऊ 66 वर्षाचे होते. हे काही वय नाही हो. आणि आपण काहीच करू शकलो नाही. पण शेवटी नियतीच्या पुढे आपलं काही चालत नाही. पण गिरीश गांधी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचं काम पुढे ठेवण्याचं काम जे निलिमाताई आणि मयूर करतायत, ही आमच्यासाठी एक समाधानाची गोष्ट आहे. आणि या संस्थेमध्ये आज त्यांचा हा पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत. अनेक जुन्या आठवणी या भागातल्या आहेत, पण खरं तर आज महाराष्ट्र इतक्या अडचणीतून चाललेला आहे. आणि एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की ही येणारी दिवाळी, आता अनिल बाबूच मला सांगत होते, अनिल बाबूंची इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्यांनीच ताकदीने उतरून जोपर्यंत सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसायचं नाही.
अनिल बाबूंनी सोयाबीनसाठी फार मोठा आवाज उठवलाय आणि अनिल बाबूंच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण भागामध्ये अमरदादा असतील, मी असेल, सलील असेल, आम्ही सगळेच सातत्याने शेतकऱ्यांचे प्रश्न, नवीन पिढी जी शिकलेली आहे त्याला नोकरी, महागाई, बेरोजगारी अशी अनेक मोठी आव्हानं आज राज्याच्या समोर आहेत. नागपूर एअरपोर्टला उतरल्यावर मी आज सलील दादाला सकाळीच म्हणले, सलील दादा आपल्या एअरपोर्टमध्ये काही सुधारणा होत नाही, ते गडकरी साहेब म्हणतात हे बरोबर आहे. गडकरी साहेबांनी एक महिन्यापूर्वी नाराजी व्यक्त केली की नागपूरच्या एअरपोर्टमध्ये अजून अपेक्षित एवढी हालचाल होत नाही. आणि त्याचबरोबर मिहान नावाचा प्रोजेक्ट जो अनेक वर्ष अनिल बाबू मंत्रालयात असताना खूप त्याचा पाठपुरावा करून केला, अजून अपेक्षित इतकं त्या मिहानमध्ये इन्व्हेस्टमेंट पण नाही आलेलं. म्हणजे हाताला जे काम आपल्याला सगळ्यांना अपेक्षित आहे ते या संपूर्ण भागात मिळत नाही आहेत. रस्ते फक्त गडकरी साहेबांच्या नेतृत्वामुळेच रस्ते झाले. हे बघा, आपण कितीही राजकीय विरोधक असलो तरी चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून खरंच महाराष्ट्रात नाही देशात चांगले रस्ते झाले. कारण का गडकरी साहेब राजकारण पडत नाही, ते खासदार आल्यावर पक्ष बघत नाही, फक्त मतदारसंघ बघतात की हा माझा महाराष्ट्र आहे आणि माझा देश आहे आणि यांना मदत झाली पाहिजे. सगळीकडे तसं होत नाही. आता तुम्हाला काय अनुभव इथे मला माहिती नाही, पण आमच्या जिल्ह्यामध्ये आम्हाला फारसा काही न्याय मिळत नाही आणि आम्हाला आमचं नाव, चेहरा, गाव बघितलं की पहिली काट पडते. मी अनेक वेळा त्यांना सांगते की हे आमच्या घरचा रस्ता नाही, हा सर्वसामान्य माणसांची कामं आहेत. आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. इलेक्शन येतील जातील पण कामं झाली पाहिजे. तुम्ही विचार करा, बंडोपंत भाऊ असताना किंवा ज्याचा उल्लेख महाराज साहेब आपण केला आबांना, आबाकडे गेलं, विरोधकाचं काम कदाचित सत्तेपेक्षा जास्त व्हायचं, कारण का एका सशक्त लोकतंत्रामध्ये जेवढी जबाबदारी सत्ताधाऱ्यांची आहे तेवढी जबाबदारी ही विरोधी पक्षाचीही आहे. आजच इथे येताना आम्हाला थोडासा उशीर झाला, याचं कारण असं सलीलदादांनी थांबत थांबत आणलं. कुठे सोयाबीनचं नुकसान पाहिलं झालं, त्याच्यानंतर सलीलदादाला आणि मला सगळ्या महिलांनी तिथे नागपूरला घेराव घातला. म्हटलं अरे आम्हाला कशाला घेराव घातलाय, आम्ही काय सत्तेमध्ये नाही बाबा. तर त्या सगळ्या महिलांनी मला आणि सलीलदादाला घेराव घातला आणि मागणी केली की जे शिवभोजन थाळी आहे त्या शिवभोजन थाळीचे 8 महिन्याचे पैसे नाही मिळाले, 1-2 नाही 8 महिन्याचे पैसे.
आणि त्या ज्या व्हॉट्सॲप ग्रुप आहेत त्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपमध्ये ज्या महिला शिवभोजन थाळी चालवतात त्या आता असं म्हणायला लागल्यात म्हणे की एक वेळ आत्महत्या करायची वेळ आली, आता आम्हाला जगणं शक्य नाही. म्हणजे ह्या राज्यामध्ये आज शेतकरी आत्महत्याची भाषा बोलतोय, शिक्षक मराठवाड्यात आत्महत्या करतायत, आता शिवभोजन थाळीच्या उपक्रमात आमच्या महिलांना दोन पैसे मिळावे म्हणून उद्धवजींच्या सरकारमध्ये आपण सगळे असताना अनिल बाबूंच्या काळामध्ये तो झालेला निर्णय. आणि अशा परिस्थितीत जर सगळेच आत्महत्याची भाषा बघायला लागले तर हे आत्मचिंतन सरकारने करण्याची वेळ आली की काहीतरी चुकतंय. मी कुणावर टीका करायला इथे आले नाही, पण ह्या प्रश्नांबद्दल कोणीतरी बोललं पाहिजे. आणि आपली मला असं वाटतं बंडूपंतांना सगळ्यात मोठी जी आदरांजली आणि श्रद्धांजली आपण अर्पण करू शकतो की त्यांच्या स्वप्नातली जी कामं अपूर्ण राहिली आहेत ती पूर्ण करण्याची नैतिक जबाबदारी आज तुमची आणि माझी आहे. आज आपण मोठ्या संख्येने त्यांच्यावर प्रेम करणारे लोक आहोत. निलिमाताईंना एकदा नाही दोन वेळा निलिमाताई सरपंचाची जबाबदारी करतायत. मला अभिमान वाटतो अशा महिला बघितल्या की ह्या महिला स्वतःच्या कर्तृत्वाने काम करत राहतात. आणि तेवढंच नाही, माहेरूनी निलिमाताईंचा वडील हे पंचायत समितीमध्ये अनेक वर्ष त्यांनी काम केले. त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सासरी असेल तेव्हा माहेरी, पण ह्या भारतातल्या गोरगरिबांची सेवा करण्याचा वारसा हा निलिमाताई आज चालवतात. आणि आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे की मयूरनीही हे जे काही काम बंडूपंतांचं राहिलेलं आहे ते पुढे नेण्यासाठी त्यांना जी काही ताकद लागेल ते अर्थातच अनिल बाबूंचा आशीर्वाद त्यांच्या मागे खंबीरपणे राहील. पण फुल न फुलाची पाकळी आपण सगळ्यांनी ताकदीने या कुटुंबाबरोबर राहिलं पाहिजे आणि पुढे या भागाचा सर्वांगीण विकास कसा होईल याच्यासाठी आपण सगळे प्रयत्न केले पाहिजेत. आज खासदार साहेबांचं भाषण आहे, अनिल बाबूंचं भाषण आहेच, पण पुढे काही शेतकऱ्यांचे प्रश्न बघण्यासाठी सलीलचा आग्रह आहे की मी जावं, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांची परवानगी घेऊन आणि सत्यपाल महाराज तुमची परवानगी घेऊन, कारण का आत्ताच अनिल बाबू सांगत होते की ताई तुमचं भाग्य की तुम्हाला त्यांचा सत्कार करायची संधी मिळाली. एक एक वर्ष तारीख मिळत नाही महाराजांची, एक एक वर्ष, कारण ते जे शिकवतात हेच तर भारतीय संस्कार आहेत. आज भारतामध्ये काय परिस्थिती आहे, आता समाजासमाजात तेढ व्हायला लागली. रोज टीव्हीवर बघितलं की कुठली गोड बातमी मिळत नाही, कोण कोणाशी भांडतंय एवढीच बातमी असते. मला वाटतं महाराज तुम्ही आता ह्याच्यातून मार्ग काढा, आता कळे ना कुणाकडे वळावं. जोपर्यंत तुम्ही आम्हाला सगळ्यांना मदत करत नाही, हा जो तेढ आणि कटुता समाजात राहिलेली आहे, जे तुम्ही मगाशी आवर्जून तुकडोजी महाराजांचा उल्लेख केला, तुकडोजी महाराजांनी समानतेची भाषा केली, प्रेमाची भाषा केली.
आणि हा देश आणि राज्य एक कसं राहील हे संस्कार आपल्यावर केले. त्यांनी माणसांमध्ये कधी अंतर केलं नाही. आणि तुकडोजी महाराजांची एक शिकवण आहे की त्यांनी फक्त माणूस पाहिला. आणि मगाशी ज्या देहदानाचा तुम्ही उल्लेख केला, मला खरं सांगा, तुम्ही डॉक्टरकडे जाता तेव्हा डॉक्टर तुम्हाला तुमचं आडनाव विचारतो, गाव विचारतो, काय विचारतो मला सांगा. आपण काय म्हणतो कोविडच्या काळामध्ये आपल्याला पांडुरंगाच्या रूपाने कोण दिसला तर डॉक्टर, वॉर्डबॉय, नर्स हे सगळे आपल्याला पांडुरंगाचं रूप होतं. कारण आज आपण सगळे आहोत कारण का त्यावेळी त्या डॉक्टर, नर्स या सगळ्यांनी प्रचंड मेहनत केली. त्यामुळे पांडुरंग कुणाचं रूप कधी घेऊन येऊन माहिती नाही. त्यामुळे तुकडोजी महाराजांची ही जी शिकवण आहे ती आपण पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्याचं काम आज सत्यपाल महाराज आपण आणि सगळे लोक करतात. त्याच्यासमोर मी नतमस्तक होते आणि एवढीच विनंती करते की आज आर्थिक, सामाजिक या सगळ्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. त्यामुळे आम्ही जे राजकारणात आहोत आम्ही त्या ऐक्य ठेवण्याचा प्रयत्न करतोच आहे, पण तुमचंही मार्गदर्शन आम्हाला राहो. म्हणजे हा महाराष्ट्र जो छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, तुकडोजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रात गुणागोविंदाने जसे आपण अनेक वर्ष राहत राहिलो तसंच पुढे राहत राहू. आणि मला असं वाटतं की कैलासवासी बंडोपंत उमरकरजींना सगळ्यात मोठी श्रद्धांजली अशी असेल की आपण गुणागोविंदाने एकत्र राहिलो होतो. आज आपण त्यांचं स्मरण करण्यासाठी जमलेलो आहोत. मी त्यांना मनापासून आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. आणि मयूर, तुला जी काही कधीही कामाच्या बाबतीत सहकार्य लागेल, अनिल बाबूंचा तर खंबीर पाठिंबा आहेच, पण आम्ही सगळेच, मी असेल, सलीलदादा असेल, अमरभाऊ असतील, आम्ही ताकदीने तुझ्यासमोर उभं राहू. आणि ह्या भागाचा सर्वांगीण विकास हा तुमच्या वडिलांकडून जो राहून गेला अकस्मात गेल्यामुळे, त्याच्यामुळे तो वारसा, विचारांचा वारसा हा तुम्ही पुढे राहाल, एवढीच तुम्हाला मनापासून शुभेच्छा देते. एक कर्तृत्ववान वडिलांचा एक कर्तृत्ववान लेक म्हणून खूप अपेक्षेने आम्ही तुझ्याकडे बघतोय. मला माहिती आहे की खूप लहान वयात खूप मोठी जबाबदारी तुमच्यावर पडली, पण ह्या जबाबदारीला तुम्ही नक्कीच पात्र ठराल. आज निलिमाताई तुम्हीही भेटला आणि मगाशी त्यावेळीस तुमचे अश्रू अनावर झाले. मला समजा की एक वर्ष झालं, या अशा आठवणी आहेत ज्या कधीच न थांबणाऱ्या आहेत. पण हे दुःख शेवटी तुम्हाला या समाज सेवेसाठी तुमचं हे दुःख तुम्हाला बाजूला ठेवून तुम्ही जी समाजसेवा करताय ही खरंच एक अभिमानासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी एक आदर्श महिला म्हणून आपण निलिमाताईंकडे बघतो. तुमच्या सगळ्या या उपक्रमांना मनापासून शुभेच्छा देऊन पुढच्या कार्यक्रमाला जायला आपण मला परवानगी द्यावी एवढीच विनम्र विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.